हा दुसरा भाग पहा आपला नसती उठाठेवचा कसा आहे तर. सांग ना राजा बा लवकर, ती गडबड झाली नसती उठाठेव कशी झाली तर माहीत तर पाहिजे. सांगतो ना बे, जरासा दम तर काढा. त्याच्यात बापूची अजून अंगार होय, पण करतीन काय? हा रप्पाचा डाव असाच आहे, हारणाऱ्या डावातून उठा वाटते ना जिंकणाऱ्याला उठा वाटते. त्याच्यानं डाव चाले लोक तर ती पाहणारी बाय बाय हलत नाही. बाप्पूले दिवा लागेस तो सात आठशे रुपयाचा चुना लागला. मग बाप्पूले मोठा दिमाग आला. बाप्पू म्हणत आज रातभर दहा रुपये टाकून चालू द्या. हे ऐकून सारेच तयार झाले. बाप्पून मग कुंभाराच्या अस्केले मंडपवाल्या जोडून मोठा फोकस आणायला लावला. त्यानं आणून लावून दिला. रातभरासाठी चहा पाण्याची सोय म्हणून शेण्या दोन किलो साखऱ्या, चहाची मोठी छटाकी, दोन लिटर दूध, मोठा स्टोव जोशाला आणायला सांगितला. त्यानं तेही आणून ठेवलं. रातचे दहा वाजले. डाव फारच जबरदस्त चालू होता. बाजीराव बाप बापूची एक्का रंडीची बाजू फसली, दोनची बाजू फसली. दुप्पटवर शंकर तेल्यानं फिसलं. हातावर किसनानं झाबूचा बादशाह रंडी छट रंडीवर बसवला. त्यानं तर बाजीराव बापूची बेजाच गोट फसली. बापू निवाळ घामागप्पल झाले. तावती सोनाराच्या नाम्याजवळ झाबूचा एक्का गोल दैल नैल सत्त असं एक हुकमी बाजू होती. त्यानं आमाशे कांडे मोजले आणि मंदातच म्हणे तीन. पण त्याच वक्ती रंगराव पाटलाची पकाट टीमची बाजू पक्की पडली. रंगराव पाटलाची यांना तर बेजा चिराण झाली. खेळणारे पाहणारे सारे जण गुम झाले होते. एवढा रंगात डाव आला होता की कोणी डावात बिडीचं बिडी ना भेटोय, कोणी तंबाखू ना घोटे, पुरं ध्यान देऊन डाव चालला होता. एवढ्यात कोणातरी वाहनाचा आवाज आला. म्या म्हटलं आता बापूच्या घरी कोणी ना कोणी चालूच राहते, आला शिनबा कोणी. मी बी काय डोळा केला, पण बापूच्या कामावरचा नांगो ओट्यावर झोपेल होता. तो धावत पळत डावाजवळ आला, म्हणे बापू गाडी आली, गाडी आली. बापून काही त्याच्या बोल्यावर ध्यानच दिलं नाही. अधिक नांगो सांग नांगोनं सांगितलं, पण तरमा बापू काही कानावर घ्यायला तयारच नाही. आता नांगो फोड करून काही सांगत नाही. गाडी आली, गाडी आली, पोलीस आले, पोलीस होत काय याचा काही खुलणं बोल केलं नाही. आता सारेले वाटलं हे गाडी आली, नांगो सांगायला आला म्हणजे नक्कीच बापूच्या घरी कोणी तरी पाहुणा आला, म्हणून बाप्पू काही जाग्यावरती हलून नाही राहिले. डाव चांगला रंगात आला. दुप्पटची बाजू फसली होती. तिप्पटसाठी पत्ता पिसून वाटीवर बाजीराव बाप्पू बोलले होते. एक पत्ता टाकून झालं होतं. बापूचा एक हात झाला होता. तेवढ्यात मले घोड्याच्या पावलासारखा आवाज आला. म्या म्हटलं की लका गेदा घोडे कसे धावत आले. बापा पाहिलं तर दहा पण सात गेले आणि पाचच राहिले. ठाणेदार नाईक सरकारतील बापूच्या जवळ आला आणि त्यानं बापूच्या खांद्यावर हात दिला. तर मा बापूचं ध्यानच नाही. कोण होय बे, हात काढ असं दावते बापून म्हटलं. तर ते ठाणेदार म्हणते पकडो सबकू. आणि गंजीपा जमा केला. आणि म्या ऐकलं आणि सरकती दिदा भाऊच्या वावराकडे पळत गेलो. ततीसा कणसाच्या गंजीवर हरिभाऊ झोपेल होता. ततीसा त्याच्याजवळ जाऊन झोपलो. रातभर इकडे काय झालं आपल्याला काही माहीत नव्हतं, पण चावती सकून उठून आलो तर समजलं की राती गाडीत नाही बसले, ट्रॅक्टर भरून नेला. सकून पाच पन्नास जण त्याच्या जमानतसाठी ठाण्यात गेले होते. मग मी घरीच राहिलो नाही, पण गावात बी राहिलो नाही. आलो ना चहा पेलो न बुडा घरी नव्हता. बुड्याले आपण आता दिसू नये म्हणून सरकारी इष्टानावर गेलो आणि एसटीनं अकोल्याला चालला गेलो. अकोल्याला जरी गेलो तर मग मला काही गमेना, का म्हणून की आपण खेळणं ना फेन फालतू डावाजवळ बसत जा. आज बरं म्हणून बरं, नाही तर आली असती नसती उठाठेव. हाच विचार साऱ्या दिवसभर केला. त्यापासून मी गंजीपत्याच्या डावा सुरू असला की त्या डावाजवळही जात नाही. ततून जाणं बी मला पटत नाही, काहून की एक डाव हुकलो कोण करून घेणे नसती उठाठेव. राम राम. आबा राजा, तुमचा नंबर नाही लागला, हे गोट काही जमली नाही. अबे मा नंबराचं काय करत, ज्याचा नंबर लागला ते अजूनही तारका तारका चालू आहे. आम्ही जायला म्हणतो का रे बाबू खेळणार रे रप्पस?
आबा मग गावातली रप्पत चालू आहे की बंद आहे?
अरे बाबा रप्पसच मुडली, एवढी अद्दल घडल्यावर कोण घ्यायचे रे रप्पस? सारे हिरवे निरवे केले त्यांना साहेबांना कांडू कांडू.